नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. सादर आहे पिंपरी आढाव येथील पांडुरंग उंबरकर प्रतिनिधी यांची रिपोर्ट. हे संस्थान आपण बघत आहात, हे आई निंबा देवीचे संस्थान आहे, वडनेर भोलजीहून तीन किलोमीटर अंतरावर असलेले. या ठिकाणी हा त्रिवेणी संगम आपल्याला बघायला मिळत आहे. अ, कंबळजा नदी, विश्वगंगा नदी आणि आईच्या मंदिराच्या गाभाऱ्यातून खालून येणाऱ्या गायमुखाचा अ, पाण्याचा स्राव अशामुळे त्रिवेणी संगम या ठिकाणी झालेला आहे. जागृत असे देवस्थान आहे हे. या ठिकाणी नवरात्रानिमित्त मोठा पंगतीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि या ठिकाणी घटस्थापना सुद्धा स्थापन केलेली आहे. हे मंदिर आपण बघू शकता, या ठिकाणी कशा प्रकारचं सौंदर्य आहे. हा मंदिराच्या आतील भाग आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही दर्शन घडवायचा प्रयत्न करीत आहोत. बघत राहा Lekhani Shashtra न्यूजमध्ये असेच नवनवीन व्हिडिओ. आणि विशेष म्हणजे हे निंबादेवी संस्थान जे आहे हे प्रभू श्रीरामचंद्र आणि आई सीतामातेच्या वनवासादरम्यान या ठिकाणी त्यांनी विसावा घेतला होता या नदीच्या काठावर, या मंदिराजवळ. आणि इथं त्यांच्या पदस्पर्शाने पावन अशी ही भूमी झालेली आहे. रामायणातील दंडका अरण्य, दंडकारण्याचा जो आपला उल्लेख केला गेलेला आहे, दंडका अरण्याचा भाग आहे. अतिशय विदर्भातील अतिशय उत्कृष्ट आणि जागृत देवस्थान म्हणून ओळखले जाणारे हे आई निंबादेवीचे संस्थान आहे. आपल्याला या माध्यमातून आम्ही दाखवायचा प्रयत्न करीत आहोत. ते लाईव्ह दर्शन आपल्याला या घडत आहे. बघत राहा Lekhani Shashtra न्यूज. पांडुरंग पंढरी उंबरकर यांची रिपोर्ट. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र. नवरात्राची पहिली पंगत नांदुरा तालुक्यातील पिंपरी आढाव गावकऱ्यांमार्फत या ठिकाणी दिलेली आहे आणि घटस्थापना पण झालेली आहे. जय हिंद.
तुमच्या आपल्या आवडत्या Lekhani Shashtra न्यूज चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. जय हिंद.